महाराष्ट्र रुग्णवाहिका एकशे आठ वाहनचालक संघटनेचे सत्तावीस जूनपासून आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये जवळपास दोनशे लोक उपस्थित आहेत. आंदोलकांची मागणी आहे की गेल्या दहा वर्षांपासून आम्ही कंत्राटी कामगार म्हणून काम करतो आहोत आणि या सरकारची कंत्राटी पद्धतीच्या योजना आणून आमचं नुकसान केलं आहे. आम्हाला सरकारनं कायमस्वरूपी कामावर रुजू ठेवावं या मागणीसाठी आंदोलन करत असल्याचं या आंदोलकांनी आम्हाला सांगितलं.
नेमकं काय मागण्या आहे तुमची आणि अ, कु- कुठून आलेत तुम्ही?
अ, एकशे आठ रुग्णवाहिका चालक संघटना महाराष्ट्र राज्य संलग्न कोर कमिटी ही संघटना गेली दहा वर्ष झालं पायलट लोकांच्या न्याय हक्कासाठी लढते, झगडते. पण ह्याचा विचार शासनानं किंवा ज्या कंपनीला ठेका दिला होता त्या ठेकेदारानं पण या लोकांचा विचार केला नाही. महाराष्ट्रामध्ये दोन हजार लोक काम करतायत. कोविड काळामध्ये त्यांची जीवाची पर्वा न करता, कुटुंबाची पर्वा न करता, परिवारापासून तीन तीन महिने लांब राहून आमच्या लोकांनी सेवा दिली. पण त्याचा मोबदला म्हणून शासनानं किंवा कंपनीने त्यांना कुठलंही प्रमाणपत्र देऊन सन्मानित केलं नाही किंवा त्या अं, ह्याचा भत्ता दिलेला नाही. त्यामुळं पायलट आज टोटली एकदम म्हणजे आक्रोशामध्ये इथं आझाद मैदानावरती आंदोलनासाठी उतरलेले आहेत.
किती वर्षांनी त्रास होतोय तुम्हाला?
शासनानं अं, शासनाने जे जी आर काढला पाठीमागच्या एक दीड महिन्यामध्ये की अं, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा अं, दहा वर्ष सेवा झाल्यानंतर शासकीय सेवेत समावेशन करून घेण्याबाबतचा, त्यानंतर मग आमच्यावर कुठंतरी अन्याय होतोय असं आमच्या लक्षात आलं आणि त्यामुळं आज आम्ही इथं आंदोलनाला बसलोय.
जर तुमचं मागण्या सरकारने नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
ही सेवा जी आहे ही इमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस आहे. गोरगरीब जनतेसाठी या शासनानं काढलेला उपक्रम आहे आणि त्या उपक्रमामध्ये सर्वसामान्य जनतेला याचा फायदा होतो. मोठ्या लोकांचा विषय ते त्यांच्या हिशोबाने ते जाऊ शकतात गाड्या भाड्यानं वगैरे करून, पण हे सर्वसामान्य जनतेला उपयोगी पडणारा प्रोजेक्ट आहे आणि जर तो प्रोजेक्ट बंद केला तर ह्याच्यात सर्वात मोठे हाल गोरगरीब जनतेचे होणार आहे. तर त्याचा विचार शासनानं करावा आणि तो प्रोजेक्ट किंवा ही सेवा बंद करण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नये. ही नम्र विनंती आमची शासनालाही राहील, कंपनीला राहील. आणि जर बंद झाला आणि काय अनुसूचित प्रकार घडला तर त्याला कंपनी आणि शासन जबाबदार आहे.
तुमचं नाव?
नागनाथ नरळे, सोलापूर.
कुठून आलं? तुमचं नाव, संघटनेचं नाव, कुठून आलेत?
महाराष्ट्र रुग्णवाहिका एक वाहनचालक संघटना, मी कोल्हापूरहून आलो. मी पांडुरंग खमके, मी या संघटनेचा उपाध्यक्ष आहे.
तर काय आहे आंदोलन, कशासाठी करतोय? कामगार उपाशी, ठेकेदार दुपास तुपाशी म्हणजे काय?
काय आहे मॅडम, आता जे आमच्या सचिव साहेबांनी सांगितलं की गेल्या दहा वर्षापासून जे आरोग्य क्षेत्रातील कर्मचारी केलेले काम केलेले कर्मचारी आहेत त्यांना ते सरळ सेवेमध्ये समावेशन करण्याचा जी आर शासनानं पारित केलेला आहे. तसं असताना आम्ही सुद्धा ह्या कोविडच्या वैश्विक महामारीमध्ये सुद्धा आम्ही आमच्या जीवाची परिवाराची परिवार पर्वा न करता आम्ही पण काम केलेलं आहे. मग ह्याच्यामधनं एकशे आठ वा ॲम्ब्युलन्सचे वाहन चालक हे का वगळण्यात आलं, हे कुठेतरी शासनाला जागं करण्यासाठी हे आम्ही आंदोलन करतो.
किती लोक आले तुमच्या सोबत आज?
आमच्या अडीचशे ते तीनशे लोक आहेत आम्ही निम्मा.
जर सरकारने तुमचं मागणं नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
हे बघा, ही आपत्कालीन वैद्यकीय सेवा आहे, कुणाच्या जीवाशी खेळायचं नाही. या अनुषंगाने आम्ही आता शासनाला शांततेच्या रूपानं आम्ही आंदोलन करून शासनाला जागं करण्याचा आणि आमचा विचार करण्यासाठी भाग पाडण्यासाठी आम्ही काम करत आहोत. जर शासनाला याचा कोणत्याही पद्धतीने जर फरक पडणार नसेल तर मग येणाऱ्या काळामध्ये दोन चार दिवसामध्ये आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे डॉक्टर आहेत आणि पायलट आहेत ते सुद्धा इथं मुंबईमध्ये काम बंद करून येण्याच्या तयारीमध्ये आहेत. आणि आमची इच्छा हीच आहे शासनाकडे की कुठल्याही सामान्य माणसाचा जीव जाता कामा नये, सामान्य माणसाची सेवा खंडित होता कामा नये. त्यामुळे त्यांनी तात्काळ तात्काळ निर्णय घ्यावा लवकरात लवकर, अन्यथा मग पुढच्या येणाऱ्या संकटाला संघटना किंवा कर्मचारी कुठलेही जबाबदार राहणार नाही. होणारी जीवितहानी जी असेल, जीवितहानी झाली तर ते मग प्रशासनाने त्याची जबाबदारी घ्यावं.
तुमचं नाव?
पांडुरंग ठोमके.